जी निवडणूक सुरू आहे, 9 दुने 18 ही जी घोषणा आहे, ही आज काय वाटतं, आज मतदान करून आलेलं आहे?
आता मी मतदान करून आलेलो आहे आणि माळशिरस तालुक्यातल्या जनतेनं 9-18 हा नारा दिला होता आणि एकंदरीत आमचं तालुक्यातलं जे वातावरण आहे ते 100% त्या दृष्टिकोनातून जनता आपलं मतदान करत आहे.
लोकसभा झाली, विधानसभा झाली, नगरपालिका झाली, आता जिल्हा परिषद, चौथ्यांदा पराभव बघावा लागणार पालकमंत्र्यांना.
निश्चित या ठिकाणी चौथी वेळ हा पराभव बघायला लागणार आहे त्यांना.
सोलापूर जिल्ह्याची काय परिस्थिती राहील?
सोलापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पक्ष, त्याच पद्धतीनं काँग्रेस आणि काही ठिकाणी आम्ही शिवसेना एकनाथ शिंदे साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, असं मिळून सगळ्या ठिकाणी आम्ही लढलेलो आहे. त्यामुळं आमच्या या आघाडीला नक्कीच यश मिळेल.
तुम्ही नेहमी संयमाने बोलणारे, आत्ता थोडेसे आक्रमक झालाय, काय कारण आहे?
मी आत्ता जर तुम्ही बघितलं, आपण हा 100 मीटरचा परिसर आहे आणि या तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे इलेक्शन चालू आहे आणि भारतीय जनता पार्टीचे अकलूज नगरपालिका हद्दीतली लोकं ज्यांचा या मतदारसंघाशी काही संबंध नाही, कायदा कसा धाब्यावर बसवावा, कायद्याचे सत्तेचा गैरवापर कसा करावा, एक दहशत निर्माण करण्यासाठी अकलूज शहर अध्यक्ष इथं येऊन थांबलेले आहेत 100 मीटर लाईनच्या आत आणि जिल्हा कार्यकारिणी सदस्य त्यांचे इथं थांबलेले आहेत आणि पोलीस प्रशासन कोणतीच कारवाई करत नाही आहे. वास्तव इथले मतदारच नाहीत, कोणत्या पद्धतीची दहशत पसरवण्याचा प्रश्न ती मंडळी या ठिकाणी येऊन करतायत हे मला समजत नाही.
अशा अनेक
एवढं स्वतःवर जर कॉन्फिडन्स असेल तर घरी बसून बघावं सगळं त्यांनी.
झिंजेवाडीला पण असाच प्रकार घडलाय, काय बोगस मतदान करताना सर्वे करताय
सर्वे करतायत आता
सर्वे
लोक,
आजच्या दिवशी सुद्धा.
करतात.
यांचे सगळीकडे लॅपटॉप घेऊन बसलीत माणसं प्रत्येक बूथच्या बाहेर आणि एक वेगळा प्रकार करायचं काम या तालुक्यामध्ये चाललेलं आहे.
काय करतील
म्हणजे एवढा कॉन्फिडन्स आहे, आपलं काम जर बोलतं, काम जर केलं असेल, यांनी विकास कामं केली असतील तर हे कोणत्या पातळीला जाऊन करायला लागलेत हे लक्षात येते. हार यांच्या इथंच लक्षात यायला लागली.
लॅपटॉप बरोबर काय छोट्या मशीनी आणल्यात, कशाचा का वापर होतोय त्यातून, त्या मशीनमधनं काय नक्की साधलं जातंय?
भैया, जिल्हा
आता ते आमच्या लोकांनी काही ठराविक ठिकाणी पडलेले पकडलेले आहेत, परत पोलीस प्रशासन आणि निवडणूक आयोग काही विशेष कारवाई करताना दिसत नाही, तरी पण आम्ही लढा शेवटच्या क्षणापर्यंत देणार आहे.
जिल्हा परिषद निवडणुकीत पहिल्यांदाच दोन मोहिते पाटील एकत्र स्टेजवर दिसले, एक चांगला संकेत जिल्ह्याला बघायला मिळाला, कसं बघताय याच्याकडे?
निश्चितच चांगलं आहे, आम्ही एकत्रितरित्या लढतोय, कारण का स्वर्गीय अजितदादा साहेबांनी जेव्हा आम्हाला बोलवून घेतलं होतं आणि सुप्रियाताई जयंत पाटील साहेब, शशिकांत शिंदे साहेब यांची बैठक जिल्हा परिषदेच्या दृष्टिकोनातून झाली होती आणि त्यांनी परत शशिकांत शिंदे साहेब आणि जयंत पाटील साहेब अजितदादांची बैठक झाली होती आणि एकत्रितरित्या लढायचं होतं, म्हणून आम्ही सगळी एकत्रित आलो आणि एकत्रित लढतोय. चांगलं गोष्ट आहे.
पक्ष म्हणून एकत्र आलाय, कुटुंब म्हणून असंच एकत्र राहणार का पुढच्या सगळ्या ज्या काय असतील निवडणुका असतील, आव्हानं असतील?
हळूहळू बघूया काय होतंय ते.
भैया, ज्या पद्धतीने आता दोन राष्ट्रवादी एकत्रीकरणाच्या चर्चा वर चालू आहेत ते पाहता लवकरात लवकर दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येतील असे सगळी वातावरण आहे.
9 तारखेपर्यंत चर्चा सुरू आहे.
कसं बघताय तुम्ही, काय अपेक्षा आहे?
या बाबतीत पक्षाने ठराविक लोकांना बोलायला सांगितलेलं आहे. आम्हाला तो अधिकार सर्व खासदारांना दिलेला नाही, त्यामुळे तीच सगळी ज्येष्ठ मंडळी या बाबतीतली मतं व्यक्त करतील.
नाही, तरी पण तुम्ही एक वैयक्तिक हे म्हणून राष्ट्रवादीचे पहिल्यापासून जे हे असल्यामुळं काय नेमकं वाटतं, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलेले फायदेशीर आहे?
आपलं कुटुंब पहिल्यापासून सोबत राहिलेलं आहे.
<coughs> वरिष्ठ बोलतील याच्यावरती, मी काय सांगू शकत नाही.
चलो.